नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशन स्पेशलिस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोकण प्रशासकीय विभागातील जिल्ह्यांचे पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असलेले प्रश्न बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न नंबर 1, पालघर जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी जमात कोणती? उत्तर आहे वारली. प्रश्न नंबर 2, डहाणू तालुका कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे चिकू. प्रश्न नंबर 3, गेटवे ऑफ इंडिया कधी बांधण्यात आले? उत्तर आहे 1911. प्रश्न नंबर 4, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न नंबर 5, रायगड जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते? उत्तर आहे भात. प्रश्न नंबर 6, महाराष्ट्रातील ई प्रणाली लागू करणारा पहिला जिल्हा कोणता? उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न नंबर 7, महाराष्ट्रातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्यात लागलेला आहे? उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न नंबर 8, दाभोसा धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे जव्हार. प्रश्न नंबर 9, मोडकसागर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ठाणे. प्रश्न नंबर 10, सात बेटांचे शहर कोणते? उत्तर आहे मुंबई. प्रश्न नंबर 11, शिवपुरी वीज प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे रायगड. प्रश्न नंबर 12, रत्नागिरी जिल्ह्याचा एकूण समुद्रकिनारा किती आहे? उत्तर आहे 237 किलोमीटर. प्रश्न नंबर 13, महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न नंबर 14, जगप्रसिद्ध भूचुंबकीय वेधशाळा कुठे आहे? उत्तर आहे अलिबाग. प्रश्न नंबर 15, पालघर जिल्ह्यातील रिलायन्स औष्णिक प्रकल्प कुठे आहे? उत्तर आहे डहाणू. प्रश्न नंबर 16, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे मुंबई उपनगर. प्रश्न नंबर 17, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न नंबर 18, माथेरान थंड हवेचे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे कर्जत. प्रश्न नंबर 19, बल्लाळेश्वर अष्टविनायक मंदिर कोठे आहे? उत्तर आहे पाली. प्रश्न नंबर 20, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? उत्तर आहे आंबोली जिल्हा सिंधुदुर्ग. प्रश्न नंबर 21, अर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पालघर. प्रश्न नंबर 22, महाराष्ट्रातील तलावांचे शहर कोणते? उत्तर आहे ठाणे. प्रश्न नंबर 23, जोगेश्वरी लेणी कोठे आहे? उत्तर आहे मुंबई उपनगर. प्रश्न नंबर 24, माथेरान थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? उत्तर आहे कर्जत, रायगड. प्रश्न नंबर 25, भाट्ये नारळ संशोधन केंद्र कोठे आहे? उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न नंबर 26, विजयदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न नंबर 27, जवाहरलाल नेहरू बंदर कोठे आहे? उत्तर आहे न्हावाशेवा, रायगड. प्रश्न नंबर 28, माहीम बीच कोठे आहे? उत्तर आहे पालघर.
प्रश्न नंबर 29, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोठे आहे? उत्तर आहे रायगड. प्रश्न नंबर 30, महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोणता? उत्तर आहे जामसंडे. प्रश्न नंबर 31, नेहरू विज्ञान भवन कोठे आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न नंबर 32, कुलाबा हे कोणत्या शहराचे पूर्वीचे नाव आहे? उत्तर आहे रायगड. प्रश्न नंबर 33, सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा म्हणून कधी घोषित करण्यात आला? उत्तर आहे 2016. प्रश्न नंबर 34, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? उत्तर आहे बोरिवली, मुंबई. प्रश्न नंबर 35, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय कोठे आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न नंबर 36, लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? उत्तर आहे सावंतवाडी. प्रश्न नंबर 37, एलिफंटा लेणी कोठे आहे? उत्तर आहे रायगड. प्रश्न नंबर 38, समर्थ रामदासांनी दासबोध हा ग्रंथ कोठे लिहिला? उत्तर आहे सुंदरमठ. प्रश्न नंबर 39, कोकण कोणाची भूमी म्हणून ओळखली जाते? उत्तर आहे परशुरामांची. प्रश्न नंबर 40, धबधब्यांचे शहर म्हणून कोणते ठिकाण ओळखले जाते? उत्तर आहे खोपोली.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात पहिले मिळेल.
व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून आगामी पोलीस भरतीसाठी त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.
धन्यवाद.